आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना 1 मार्च 2020 नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा ज्यांच्या पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे आणि मुलांचे वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील दोन मुलांना मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत प्रत्येकी 4000 रुपये दरमहा मिळणार आहेत. हा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना द्या. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिटी, जिल्हा परिविधा अधिकारी यांच्याकडे जमा करा. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे पुढील प्रमाणे: पालकांचे व बालकांचे आधार कार्ड झेरॉक्स, शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा TC, तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला, पालकांचा मृत्यूचा दाखला, पालकांचा रहिवासी दाखला, मुलांचे बँक पासबुक झेरॉक्स, मुलांचे नसेल तर पालकांचे बँक पासबुक झेरॉक्स, मुलांचा अहवाल, कोविडने मृत्यू झाला असल्यास त्याचा अहवाल, रेशन कार्डचे झेरॉक्स, घरासमोर बालकांचा व पालकांचा फोटो, 4 बाय 6चे पासपोर्ट कार्ड मापाचे रंगीत फोटो, दोन मुले असल्यास दोन्ही मुलांचे फोटो, मुलांचे तीन पासपोर्ट साईज तीन फोटो. आपणा सर्वांना विनंती आहे की ही माहिती जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावी. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.